नमस्कार. आज आपल्या काटोल नरखेड तालुक्यासाठी फार आनंदाची गोष्ट, ती गोष्ट म्हणजे गेल्या मागच्या सरकारमध्ये अनिल बाबू देशमुख गृहमंत्री असताना त्यावेळेस ज्या कॅबिनेटमध्ये मंजूर करण्याबाबत या महाराष्ट्रामध्ये Indian Reserve Battalion I R B पाच म्हणजे भारत राखीव बटालियन पाच हे मंजूर करण्यात आलं होतं. आणि हे मंजूर केल्याच्या नंतर आपण तिकडे त्याचा सातत्याने पाठपुरावा केला, त्याचा जी आर काढला आणि सातत्याने पाठपुरावा केला. पण हे सरकार अडीच वर्षच टिकलं. अडीच वर्षानंतर दुसरी सरकार त्या ठिकाणी आली, ठीक आहे, असो, पण त्या ठिकाणी पण आपण सातत्यपूर्ण पाठपुरावा या भारत राखीव बटालियन बद्दल केला. त्यानंतर साधारणतः एकशे वीस एकर जमीन इसासनी म्हणजे काटोल आणि नरखेड याच्या मधोमध आपण त्या गृह विभागाला हस्तांतरित करून दिली. मी स्वतः टेबल टू टेबल मी स्वतः अधिकाऱ्यांकडे सातत्याने याच्यासाठी फिरलो, सातत्याने याच्या बैठका घेतल्या. त्यावेळेसचे तत्कालीन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील पासनं तर आतापर्यंत मी सातत्यानं अधिकाऱ्यांपर्यंत, डीजी असतील, इतर गृह विभागाच्या, गृहनिर्माण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत तिकडे पाठपुरावा केला. एवढंच नाही, तीनशे छत्तीस पदं सुद्धा आपल्या I R B पाच काटोल राखीव बटालियनसाठी मंजूर झाले. आणि एवढंच नाही, एक बॅच काटोलच्या नावावर सुद्धा मंजूर जाऊन ही batch Amravati S R P F Special Reserve Police Force या ठिकाणी कार्यान्वित होती. पण आपल्याकडे स्वतःचं फॅसिलिटी असली पाहिजे, आपल्या हक्काचे बिल्डिंग असले पाहिजे, आपल्या हक्काचं सगळं झालं असलं पाहिजे. याच्यासाठी एकशे दहा एकरमध्ये ही फॅसिलिटी लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आजच अठ्ठावन्न कोटी रुपयाचा पहिला टेंडर, अठ्ठावन्न कोटी रुपयाचा फेज वनचा टेंडर त्या ठिकाणी आज पब्लिश झालाय. हे सातत्य आपल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आहे. आपल्या सगळ्यांनी मला साथ दिला, त्याचं हे यश आहे. एक बॅच सुद्धा आपली त्या ठिकाणी निघून निघून गेली आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेचसे रोजगार या ठिकाणी आपल्याला या युवक युवक मुलांना, युवतींना त्या ठिकाणी भेटतील. बरेचसे अप्रत्यक्ष रोजगार पण त्या ठिकाणी आपल्याला भेटतील. एवढंच नाही, आपल्या नरखेड आणि काटोलच्या मधोमध असलेलं हे जे भारत राखीव बटालियन आहे, यांची प्रेरणा घेऊन अनेक युवक युवती हे सुद्धा त्या ठिकाणी पोलीस भरती, मिलिटरी भरती, इतर शासकीय जे काही पदभरती आहे याच्यासाठी ते प्रवृत्त होतील. या गोष्टीचा पण मला त्या ठिकाणी आनंद आहे. हे सगळं झालं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, हे सगळं झालं आपल्या सगळ्यांच्या पाठपुराव्याने. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या काटोल नरखेड तालुक्यासाठी फार आनंदाची गोष्ट, ती गोष्ट म्हणजे गेल्या मागच्या सरकारमध्ये अनिल बाबू देशमुख गृहमंत्री असताना त्यावेळेस ज्या कॅबिनेटमध्ये मंजूर करण्याबाबत या महाराष्ट्रामध्ये Indian Reserve Battalion I R B पाच म्हणजे भारत राखीव बटालियन पाच हे मंजूर करण्यात आलं होतं. आणि हे मंजूर केल्याच्या नंतर आपण तिकडे त्याचा सातत्याने पाठपुरावा केला, त्याचा जी आर काढला आणि सातत्याने पाठपुरावा केला. पण हे सरकार अडीच वर्षच टिकलं. अडीच वर्षानंतर दुसरी सरकार त्या ठिकाणी आली, ठीक आहे, असो, पण त्या ठिकाणी पण आपण सातत्यपूर्ण पाठपुरावा या भारत राखीव बटालियन बद्दल केला. त्यानंतर साधारणतः एकशे वीस एकर जमीन इसासनी म्हणजे काटोल आणि नरखेड याच्या मधोमध आपण त्या गृह विभागाला हस्तांतरित करून दिली. मी स्वतः टेबल टू टेबल मी स्वतः अधिकाऱ्यांकडे सातत्याने याच्यासाठी फिरलो, सातत्याने याच्या बैठका घेतल्या. त्यावेळेसचे तत्कालीन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील पासनं तर आतापर्यंत मी सातत्यानं अधिकाऱ्यांपर्यंत, डीजी असतील, इतर गृह विभागाच्या, गृहनिर्माण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत तिकडे पाठपुरावा केला. एवढंच नाही, तीनशे छत्तीस पदं सुद्धा आपल्या I R B पाच काटोल राखीव बटालियनसाठी मंजूर झाले. आणि एवढंच नाही, एक बॅच काटोलच्या नावावर सुद्धा मंजूर जाऊन ही batch Amravati S R P F Special Reserve Police Force या ठिकाणी कार्यान्वित होती. पण आपल्याकडे स्वतःचं फॅसिलिटी असली पाहिजे, आपल्या हक्काचे बिल्डिंग असले पाहिजे, आपल्या हक्काचं सगळं झालं असलं पाहिजे. याच्यासाठी एकशे दहा एकरमध्ये ही फॅसिलिटी लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आजच अठ्ठावन्न कोटी रुपयाचा पहिला टेंडर, अठ्ठावन्न कोटी रुपयाचा फेज वनचा टेंडर त्या ठिकाणी आज पब्लिश झालाय. हे सातत्य आपल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आहे. आपल्या सगळ्यांनी मला साथ दिला, त्याचं हे यश आहे. एक बॅच सुद्धा आपली त्या ठिकाणी निघून निघून गेली आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेचसे रोजगार या ठिकाणी आपल्याला या युवक युवक मुलांना, युवतींना त्या ठिकाणी भेटतील. बरेचसे अप्रत्यक्ष रोजगार पण त्या ठिकाणी आपल्याला भेटतील. एवढंच नाही, आपल्या नरखेड आणि काटोलच्या मधोमध असलेलं हे जे भारत राखीव बटालियन आहे, यांची प्रेरणा घेऊन अनेक युवक युवती हे सुद्धा त्या ठिकाणी पोलीस भरती, मिलिटरी भरती, इतर शासकीय जे काही पदभरती आहे याच्यासाठी ते प्रवृत्त होतील. या गोष्टीचा पण मला त्या ठिकाणी आनंद आहे. हे सगळं झालं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, हे सगळं झालं आपल्या सगळ्यांच्या पाठपुराव्याने. धन्यवाद.